नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 45 किलो urea ची बॅग आणि nano urea बॉटल या दोघांमधील फरक, डोस आणि फायदे. मित्रांनो, 100 किलो urea मधून आपल्याला 46 किलो नायट्रोजन मिळतो, तर 45 किलो urea च्या बॅग मधून आपल्याला 20.700 किलोग्रॅम नायट्रोजन मिळतो. पारंपरिक urea आपण ड्रिपने सोडू शकतो, पण nano urea आपण ड्रिपने न सोडता त्याची आपण फवारणी करू शकतो. पारंपरिक urea मुळाद्वारे शोषला जातो, तर nano urea हा पानाद्वारे शोषला जातो. पारंपरिक urea पिकाच्या पानावर पडल्यास पाने जळतात, या उलट नॅनो urea ने पाने जळत नाही. यांचा डोस जर बघितला तर urea आपण पिकानुसार 50 ते 100 किलो प्रति एकरी पसरून पिकू शकतो, तर nano urea आपण 300 ते 500 मिली प्रति एकरी फवारणी करू शकतो. फायदे जर बघितले तर nano urea पिकास फवारणी करता येत असल्यामुळे पानाद्वारे पिकाला लवकर उपलब्ध होतो, तर पारंपरिक urea ची 50% गरज कमी होते. nano urea आपण नॉर्मल कीटकनाशके व बुरशीनाशके यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकतो. नॅनो urea च्या एका बॉटलची किंमत साधारणतः 185 ते 225 रुपये आहे, जी एका urea च्या बॅगच्या तुलनेत कमी आहे.